ऐन उन्हाळ्यात शेतीला दिवसाआड पाणी शेतकरी करणार रास्ता रोको महावितरणाला निवेदनातून इशारा विसरवाडी नवापूर तालुक्यातील मासलीपाडा बर्डीपाडा बालहाट ढोरपाडा येथील शेतकऱ्यांनी ऐन उन्हाळ्यात शेतीसाठी एक दिवसाआड विद्युत पुरवठा मिळत असल्याने शेतातील पिके करपू लागल्याने नियमित अकरा केवी विद्युत पुरवठा मिळवण्यासाठी विसरवाडी महावितरण विद्युत उपकेंद्राला निवेदन देत रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय या निवेदनात म्हटले आहे की मासलीपाडा बर्डीपाडा ढोरपाडा बालहाट परिसरात शेती पंपासाठी विद्युत पुरवठा एक दिवसाआड होत असल्याने ऐन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावण्याची भीती निर्माण झाली आहे उभ्या पिकांचे नुकसान होत आहे शेतातील पिके वाळू लागले आहेत सध्याच्या मार्च महिन्यात उन्हाची तीव्रता अधिक वाढत आहे शेतातील पिकांना पुरेसे पाणी मिळत नसल्याने शेतकरी वर्गाचे हाल होत आहेत महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीच्या विसरवाडी वीज उपकेंद्रात मासलीपाडा बरडीपाडा ढोरपाडा बालहाट परिसरातील शेतकऱ्यांनी निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिला आहे येत्या दहा दिवसाच्या आत अकरा केवी विद्युत पुरवठा नियमित झाला नाही तर विसरवाडी येथे राष्ट्रीय महामार्गावर परिसरातील सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करणार आहेत याबाबत विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीने गांभीर्याने दखल घेण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली सदर निवेदन आठ मार्च रोजी देण्यात आले आहे निवेदनावर धनसिंग गावित लतीफ गावित जितेंद्र गावित किसन गावित सुमा गावित कालूसिंग गावित अशोक गावित संदीप गावित गोविंद गावित रामसिंग गावीत बाबा गाभिक यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत आम्ही मसूर गामस तेवढं चालवायचं जे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ श्रवाडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलं आहे एक दिवसा गावांमध्ये जे लाईट लाईट देण्यात येते ते मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे तरी आम्हाला निवेदनामार्फत एकच ू इच्छितो की आजपासून जे निवेदन दिलं आहे त्यामध्ये मासळीपाडा बाळ बालहाट बर्डीपाडा ढोलपाडा या गावांमध्ये जे लाईट सोडली जाते ते एका दिवसाच्या आड न सोडता रेग्युलर सोडावी जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही म्हणून जर ही समस्या दहा दिवसाच्या आत सोडवली नाही तर विसरवाडी या ठिकाणी जे नॅशनल हायवे आहेत ते बंद करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे जय आदिवासी सम्राट व्ही न्यूज वरून मुख्य संपादक रसिक गावित विसरवाडी